नमस्कार, महासागरच्या खरी खरीमध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. नीटची परीक्षा रद्द केल्यामुळे देशभरातून परीक्षेला बसलेले जवळपास अकरा लाख विद्यार्थीच नव्हे तर इतर लाखो विद्यार्थ्यांचे लक्षही विचलित झाले आहे. बिचारे विद्यार्थी अभ्यास करतात, परीक्षेला बसण्यासाठी फी भरतात, रात्रंदिवस आशेवर राहतात आणि तेव्हा अशी निराशा होते. तेव्हा त्यांच्यावर काय प्रसंग ओढवत असेल याची कल्पनाच न केलेली बरी. rahul gandhi यांनी तर पत्रकार परिषद घेऊन याबाबतीत सत्तारूढ भारतीय जनता पक्षावर गंभीर आरोप केले आहे. ते विरोधी पक्षात असल्याने आरोप करणे त्यांचे कामच आहे असं म्हणता येईल, पण त्यांनी सरकार ज्या पद्धतीने चालवले जात आहे त्यावरच प्रश्न उपस्थित केलाय. सरकारला या विद्यार्थ्यांची जराही पर्वा नाही, त्यांना फक्त लोकसभा अध्यक्ष आपल्याच पक्षाचा कसा होईल यातच रस आहे असा आरोप सत्ताधारी पक्षावर केला गेलाय. गेल्या दहा वर्षात मध्य प्रदेश मधील व्यापम घोटाळा, राजस्थानमधील प्रश्नपत्रिका फुटीचा घोटाळा, उत्तर प्रदेश आणि गुजरातमधील वेगवेगळे शैक्षणिक घोटाळे याची मोठीच यादी तयार झाली आहे. लाखो रुपये खर्च करून शिक्षण घ्यायचे, त्या शिक्षणासाठी कर्ज काढायचे, शेती विकायची आणि जेव्हा नोकरीची किंवा अशा महत्वाच्या परीक्षेची वेळ येते तेव्हा नसत्या भानगडींमुळे निराशा पदरी घ्यायची. हे प्रकार आता आपल्या देशातील तरुणांना सहन होतील असं वाटत नाही. अशा प्रकरणांमुळे आपल्या देशातील शिक्षण व्यवस्था आणि विद्यार्थ्यांच्या तसेच नोकरी इच्छुकांच्या अपेक्षांवर आघात होत आहे. या प्रश्नाचा सर्व राजकीय पक्षांनी मिळून गंभीरपणे विचार करण्याची खरी गरज आहे. सध्याच्या घडीला युनिव्हर्सिटीत ज्या प्रकारे भरती करण्यात येत आहे त्यावरही गंभीर आक्षेप घेतले गेले आहे. आपल्याला यापूर्वीच्या भाजप सरकारमध्ये म्हणजेच अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान असताना असे प्रकार घडल्याचे स्मरत नाही. त्याचप्रमाणे काँग्रेसचे मनमोहन सिंग पंतप्रधान असतानाही आज ज्या प्रकारे आरोपावर आरोप होत आहेत तसे आरोप त्यावेळी झाले नव्हते. आधीच सामान्य जन महागाई, बेरोजगारीमुळे चिंताग्रस्त आहे. जे मायबाप सामान्य स्थितीतील किंवा शेतकरी वर्गातील आहेत त्यांचा तर विचार करणेच नको. ही भयावह परिस्थिती कशी आणि का निर्माण झाली आहे याचा गंभीरपणे विचार केला पाहिजे. विरोधी पक्षांनीही केवळ परस्परांवर आरोप न करता या प्रश्नाच्या तळापर्यंत गेले पाहिजे. भारतीय विद्यार्थी जे परिस्थितीने चांगले आहेत आणि हुशार आहेत ते अमेरिकेसारख्या देशात शिकायला जातात आणि तिथेच नोकरी मिळवून त्याच ठिकाणी स्थायिक होतात. पण आता अमेरिकेतही तशी परिस्थिती राहिली नाही. मोठमोठ्या कंपन्यांमधून हजारोचे निष्कासन होत आहे.
म्हणजेच एकूणच जागतिक परिस्थिती बेकारीच्या खाईकडे वाटचाल करत आहे. अशा स्थितीत निदान ज्या नोकऱ्या शिल्लक आहेत त्या तरी गुणवत्तेनुसार मिळाल्या पाहिजे. याबाबत कुणाचे दुमत असण्याचे कारण नाही. आत्ताच्या परिस्थितीत पेपर फोडण्याच्या प्रकरणातील जे आरोपी आहेत ते म्हणतात की आम्हाला पेपर मिळालेला होता, म्हणजेच पेपर फुटी झाली होती. आणि सरकारचे मंत्री म्हणतात पेपर फुटलाच नाही. आता पेपर फुटो किंवा न फुटो, परीक्षा देणाऱ्या बिचाऱ्या परीक्षार्थींचे डोके तर फुटलेच आहे. सरकार मात्र या बाबतीत ढिम्मच आहे. एकूणच गेल्या काही वर्षात पेपर फुटीचे जे सत्र सुरू आहे ते केवळ लाजीरवाणी नसून गंभीर गुन्हेगारी स्वरूपाचे आहे. आणि एवढे असूनही आम्ही आधीच म्हटल्याप्रमाणे या खात्याचे मंत्री म्हणतात पेपर फुटलाच नाही, हे त्याहून गंभीर आहे. अशा परिस्थितीत आपल्या देशातील सर्व व्यवस्थांवर ज्यांचे नियंत्रण आहे त्यांनी यावर मार्ग काढला पाहिजे. पेपर फुटी सारख्या प्रकरणात गुन्हेगारी स्वरूपाचे खटले दाखल झाले पाहिजे, पण तसे होत नाही. ही शोकांतिका आहे. घटना घडली की चार आठ दिवस पेपरमध्ये फक्त बोंबाबोंब होते. गरीब विद्यार्थी आत्महत्या करतात आणि काही पुन्हा परीक्षेची तयारी करतात. सर्वत्र अशीच परिस्थिती आहे. या सर्व प्रकरणाचा छडा लावण्याची सरकारची तयारी नाही असंच वाटतं. त्यामुळे सय्या भय कोतवाल तो डर काहे का अशी एकूण परिस्थिती झाली आहे. आमच्या संवेदना विद्यार्थ्यांच्या बरोबर आहेत, पण या शाब्दिक संवेदनांनी विद्यार्थ्यांच्या वेदना कशा कमी होतील? म्हणूनच आमची अशी नम्र विनंती आहे, परीक्षा घेणाऱ्यांनो आपले इमान कायम ठेवा आणि निदान परीक्षा तरी नीट घ्या. अशाच घडामोडी व अपडेट सोबत पुन्हा भेटूया महासागरच्या खरीखरीमध्ये. बघत रहा महासागर. आणि अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केले नसेल तर लगेच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.